फायनली आहे ना आपले चिकन रेडी झालं आहे तिकडं. या आज मजा येईल जेवायला पण. त्याच्यामुळे काय वाटत नाही. तर कसला तरी आवाज येतोय बाहेरून. अर्धा स्टोव ओपन. नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज पुन्हा एकदा आलो आपण फुल नाईट कॅम्पिंगसाठी आणि मरगरच्या पायाजवळ आलो आपण. इकडे तुम्ही बघू शकता मोठा डोंगर आहे, त्याच्याच पायथ्याशी आपण इकडे कॅम्पिंग करणार आहोत. आणि ही नदी आहे इथे मोठी, हे बघा. तर ह्या नदीचा पाणी जेव्हा आपण कॅम्पिंग करत होतो ना पहिले, तेव्हा पाणी ह्या नदीला भरपूर होता. डबक्यामध्ये पण भरपूर पाणी होता इकडे. तर आता पाणी कसं माहिती आहे, पूर्ण पूर्ण नदीचा पाणी आटून गेलाय आणि वरती आहे ना थोडासा पाणी उरलाय, तो आपण साफ करून घेऊ पूर्ण, म्हणजे अजून त्याला खोल उकरू, जेणेकरून आपल्याला पिण्यासाठी तो पाणी आपण पिण्यासाठी वापरू शकतो. वरच्या साईडला आहे थोडासा. आणि आपण आणलाय बार्बिक्यू सेटअप आणलाय पूर्ण, त्याच्यावरती आपण चिकन बनवणार मस्तपैकी. तर भरपूर मजा येणार आहे. नक्की व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवर कोण नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. तर चला पटकन पहिला टेंट वगैरे लावून घेऊ आणि पटापट तयारीला लागू, कारण चिकन आणलाय तर चिकन आपल्याला पटकन बनवायला लागेल. भरपूर टाईम झाला, कमीत कमी एक तास झाला, तर पटापट चिकन बनवून घेऊ पहिला.
मित्रांनो, फायनली आपला टेंट वगैरे लावून झाला आहे. तर आपल्याला आहे ना कोळसा पाडायचा आहे. त्यासाठी माहिती आहे आपण जो बार्बेक्यूचा सेटअप आणला आहे ना त्याच्यासाठी आपल्याला कोळसा लागणार आहे चिकन वगैरे बनवण्यासाठी. तर कोळसा आपण घेऊन नाही आलो आहे, तर आपण इकडं फाटी वगैरे तिथे रचून ठेवले. कोळसा पाडू पाटापट आणि तोच आपल्याला वापरायचा आहे चिकन वगैरे बनवण्यासाठी. तर चला पटकन आहे ना इस्तो वगैरे पेटवून घेऊ, कोळसा पाडून घेऊ पहिला. रॉकेटवरती आहेत ना फाटी पाटापट जमतील, त्याच्यामुळे आपण रॉकेट वापरू. आणि वाजलेत चार वाजून गेले, पक्षी ओरडत आहेत तिकडे जोर जोरात. फायनली मित्रांनो आहे ना आपल्या इकडे कोळसा पाडून झालाय, बऱ्यापैकी कोळसा निघालाय. तर याच्यावर आपण पहिला पाणी मारू, कारण अजून पेटता जातो कोळसा वगैरे पाडीपर्यंत आहे ना साडेपाच वाजले, भरपूर टाईम झाला कोळसा पाडायला. कारण आपण जर तिकडून मार्केटमधूनच कोळसा घेऊन आलो असतो ना तर एकदम सोप्पा झाला असता आपलं काम. तर कोळसा पाडायला भरपूर टाईम झाला, त्याचे निकारे वगैरे पडले, त्याच्यानंतर आपण तो थोडाफार कोळसा घेतला त्यातला. तर चला पटकन तयारी करूया, भरपूरच टाईम झाला आपल्याला.
फायनली मित्रांनो आपला बार्बिक्यू सेटअप आला इकडं. हे बघा, ही अशी जाली आहे दिलेली त्यासोबत आणि इकडं त्याचा पंप, म्हणजे जे आपण ह्याच्याने आपण हवा वगैरे घालू शकतो, म्हणजे इस्तो पेटवण्यासाठी आहे हा, हवा घालण्यासाठी. त्याचा हा पंप वगैरे आहे इकडे आणि त्याला दिला इकडं ब्रश दिलेला आहे, ब्रश हा इकडं ब्रश दिलेला आहे ऑइल वगैरे लावायला चिकनला वगैरे. आणि इकडं बारीकसा इकडे तिकडे पलटी करण्यासाठी दिलेला आहे. इकडे एक आणखीन एक जाली दिलेली आहे. आणि फायनली इकडे आहेत आपले, फायनली मित्रांनो इकडे आहेत शिगा आहेत, एक दोन तीन चार पाच छे सात आठ नऊ दहा अकरा बारा शिगा आहेत या. चिकन वगैरे आपण पनीर वगैरे पण बनवू शकतो. तर आज आपण चिकन बनवणार आहोत. तर चला पटापट आहे ना तयारीला लागूया. आणि ह्याच्यामध्ये आपण कोळसा वगैरे ठेवू शकतो ह्याच्यामध्ये आतमध्ये. आणि इकडे त्याला स्टँड पण दिलेला आहे उभा करण्यासाठी. ओके, चला पटापट तयारीला लागूया. चिकन बनवण्यासाठी आहे ना मस्तपैकी कोळसा इकडे तयार झाला आहे आणि भरपूर आहे ना भट्टी गरम पण झाली तिकडं. आणि इकडे आपला चिकन, आणि जरी आपल्याला कोळसा कमी पडला ना तरी तिकडे आपण इस्तो चालू ठेवले बारीक बारीक, मोठा लाकूड लावून ठेवला आहे, त्याचा पण आपल्याला कोळसा भेटू शकतो. आपल्याकडे आहे ना मस्तपैकी इकडे आपण चिकन मसाला आणला आहे आणि तंदुरी मसाला आणि चिकन मसाला दोन्ही मसाले मस्तपैकी ह्याच्यामध्ये मिक्स करू आपण. चला मस्तपैकी तंदुरी मसाला लावून घेऊ. इकडे मस्त आहे ना आपण चिकन मसाला लावून या तंदुरी मसाला लावून घेऊ. चिकन मसाला चिकन मसाला पण आपण मिक्स करून घेतला याच्यात. त्याच्यानंतर आपला घरगुती मसाला, लाल मिरची पावडर.
शिगा आहेत ना, त्यांना आपण मस्तपैकी ऑइल लावून घेऊ पहिला. एक शिगेमध्ये किती पीस बसत आहेत? दोन, तीन, चार. एक एक शिगेमध्ये आहेत ना आपण चार चार पीस लावू. अशा आहेत ना आपल्याला एकदम शिगा एकदम रेडी करून झाल्यात. अर्धा किलो जमजम चिकन असेल हा. बघूया, मजा येणार आहे खायला आज. तर अशा शिगांमधून मस्त भरून झालाय, ठेवूया पटापट. तर मित्रांनो फायनल टाकू आपण झाली त्याच्यावरती. इकडे फायनली आपण पंपचा पण वापर करणार आहोत. तर अशा प्रकारे आहे ना इकडे हँडल दिलेला आहे. चला बघूया. तर इकडे आहे ना थोडा आपण ऑइल पण सोडू त्याच्यावरती. फायनली आहे ना मित्रांनो आपला चिकन इकडे मस्तपैकी तयार होतोय.
चिकन मस्त तयार झालाय बहुतेक. भरपूर संध्याकाळ झाली आणि संध्याकाळच्या टायमात तुम्ही पक्ष्यांचा आवाज ऐकू शकता एकदम. वरच्या साईडून भरपूर असे पक्षी ओरडतात. आपण टोमॅटो आणला इकडं, कोथिंबीर आहे, कोथिंबीर भरपूरच आणली. संध्याकाळच्या टायमाला डुकरं वगैरे पाणी प्यायला उतरायला येऊ शकतात ह्या साईडला, कारण वरचा डबका आहे ना त्याच्यातच फक्त पाणी उरलं आहे. कसला तरी आवाज आला तिकडून. मुंगी. इकडे टोमॅटो. तर फायनली मित्रांनो आहे ना आपला इकडे चिकन रेडी झाला आहे आणि इकडे आपण सलाड पण कटिंग करून घेतला आहे. तर आपल्याला बनवायचा आता जिरा राईस, म्हणजे जिरा राईस आणि चिकन आहे ना लय एक नंबर हॉटेल, त्याच्यासोबत सलाड वगैरे असा असला ना तर लय भारी वाटतो. तर चला पटकन आहे ना जिरा राईस बनवून घेऊ. म्हणजे हा सगळा बनवापर्यंत आहे ना बहुतेक पावणे आठ वाजायला आले, कारण आपल्याला निकारे आहे ना, निकारे भेटायला भरपूर टाईम झाला, कारण जेवढी लाकडं चालत होतो ना तेवढी पूर्ण राख होत होती, म्हणजे निकारे असे पडत नव्हते आणि तेवढी आयडिया नव्हती आपल्याला. नंतर नंतर थोडेफार इकडून तिकडून निकारे आपण जमा केले, त्याच्यानंतर तो आपला चिकन झाला एकदम. तर एवढा टाईम गेला, पावणे आठ वाजले. आवाज बघा पक्ष्यांचा मस्तपैकी येतोय ह्या साईडून. तर अशा पद्धतीने आहे ना आपला सलाड एकदम ओके झालाय. चला.
त्यानंतर आपण टाकू थोडासा मीठ राईसमध्ये. ओके, तर फायनली मित्रांनो आपला राईस पण एकदम ओके झाला आहे. फायनली आहे ना, बऱ्याच टायमानंतर आपला एकदम चिकन ओके झाला आहे आणि राईस पण, जिरा राईस पण मस्त झाला आहे. बनवापर्यंत साडेआठ वाजले, मस्त नऊ सव्वा नऊ वाजेपर्यंत आपण जेवून घेऊ. चला तोपर्यंत असंच पडून राहू. आणि वारा सुटला आहे ना, भरपूर वारा सुटला आहे वरच्या साईडला, आवाज येतोय बघा वाऱ्याचा. आणि ह्या साईडला आता कसं माहिती आहे, पाणी नदीचा पूर्ण कमी झाला आहे, त्याच्यामुळं एवढ्या लांब यायला जरा रिस्की आहे. कारण जेव्हा नदीला पाणी असतो ना तेव्हा प्राणी कुठे पण पाणी प्यायला उतरतात. तर आता कसं माहिती आहे, डबक्या डबक्यांमध्येच मेन पाणी आहे, म्हणजे आत्ता पण एवढं पाणी नाही आहे, फक्त आपण जिथे टेंट लावला आहे ना त्याच्यावरच्या साईडला थोडंसं पाणी आहे. तर तिथे बऱ्यापैकी म्हणजे तिथे आहेत ना डुकरं वगैरे किंवा इतर प्राणी पाणी प्यायला उतरू शकतात. तर आपण कसं माहिती आहे, डुकरं वगैरे टेंटजवळ पण येऊ शकतात, तर आपण त्यासाठी इस्तो बाजूला चालूच ठेवू. तसा थोड्या वेळात जेवून घेऊ मस्तपैकी. फायनली आपला राईस आणि तिकडं चिकन, चिकन तोपर्यंत मस्त आपल्याला गरम गरम खायला भेटेल. वारा भरपूरच सुटला या टायमाला. दोन शिगाच आपण पहिला खाऊ, त्याच्यानंतर आपण अजून गरम करायला ठेवला तिकडं, जशी भूक लागेल ना तसं जेवून घेऊ. वाजले नऊ दहा किंवा रात्री आहे ना कधी पण भूक लागते, कारण जागा राहिलो ना तर शंभर टक्के भूक लागते. तर पहिले आपण दोन शिगा खाऊ मस्तपैकी. इकडे चिकन आहे आणि इकडे आपला जिरा राईस. आणि इकडे मस्त, आणि या साईडला आपला मस्त सलाड. या आज मजा येईल जेवायला पण. तर या मित्रांनो जेवायला. कांदा, हम्म हम्म चिकन पण आहे ना एकदम परफेक्ट शिजलाय, सॉलिड एकदम. हा चिकन तर झालाय ना एकदम सॉलिड झालाय. हम्म हम्म सॉलिड एकदम. फायनली आहे ना मस्तपैकी जेवलो आपण, कारण भरपूर भूक लागलेली. अजून दोन शिगा ठेवल्यात आपण, त्यानंतर मग बाराच्या नंतर जशी जाग येईल ना तशी भूक लागेल, त्यासाठी ठेवलेत ते चिकन बाजूला काढून. तर बघूया. तर चला, झोप आली भरपूर, दहा वाजून गेले, तर लवकरच झोपू मस्त. बघू, झोपायचा प्रयत्न करू, कारण अशा ज्या जंगलामध्ये एकदम खतरनाक जंग तर अशा एकदम खतरनाक जंगलामध्ये टेंट लावणं आणि कॅम्पिंग करणं एकदम सोपं नाही, भरपूर रिस्की आहे हा. तर आपले भरपूर म्हणजे आता सवयच झाली कॅम्पिंगची वगैरे, त्याच्यामुळे जास्त काय वाटत नाही. पण ह्या टायमाला जास्त भीती प्राण्यांची असते, कारण आता पाणी आहे ना त्या ठिकाणी डुकरं किंवा इतर प्राणी उतरतात. जसा पहिला कसा नदीला सगळीकडे पाणी असायचं, त्याच्यामुळे एवढी भीती नसायची, पण आत्ता आता आहे ना भरपूर रिस्की आहे तो काम. आणि कसं माहिती आहे, आता जंगलातलं पाणी आहे ना, कसला तरी आवाज आला बाहेरून, जोरात आवाज आला त्या साईडून, कसला तरी आवाज येतोय बाहेरून, काही ना काहीतरी असू शकतो बाहेर. शंभर टक्के काही ना काहीतरी आहे. डुकरं तरी डुकरं किंवा काही ना काहीतरी आहे बाहेर. अर्धाच ठेवू आपण. तिकडनं आवाज येतोय, डुकरं पळाली वाटतं का तिकडं.
शंभर टक्के पाणी प्यायला आले. शंभर टक्के डुकरच काय असतील काहीतरी. शंभर टक्के मित्रांनो, शंभर टक्के डुकरं वगैरेच असतील, कारण डुकरं आहेत ना ह्या साईडला नदीच्या साईडला उतरलेत, त्याच्यामुळे पाण्याचा नदीच्या साईडला डुकरं उतरले शंभर टक्के. धावण्याचा वगैरे आवाज येतोय तिकडे, म्हणजे आग वगैरे असते ना चालू बाजूला. आपण बाजूला दर टायमाला आहे ना आपण शेकोटी वगैरे पेटवून ठेवतो, तर ह्या टायमाला ना शेकोटी नाही पेटवले. शेकोटी वगैरे पेटवले असते ना तर हे डुकरं अशी जवळ नसते आले. शंभर टक्के डुकरच असतील, कारण अशी घणमाडत येतात ना हे डुकरच असतात. चला शांत झोपूया. टेंटच्या जवळ नाही आला पाहिजे. टेंटला जर धडकी दिला नाही ना तर टेंटला जर टकरले ना तर वाट लागेल. चल चला झोपायचा प्रयत्न करू. चला बाय, पटकन झोपूया. Good night. आवाज बघा, उजाडला, सात वाजले आणि रात्री झोप एकदम परफेक्ट नाही आली, म्हणजे सतरा वेळा जाग येत होती मध्ये मध्ये. डुकरं शेवटी आहे ना पाणी पिऊन गेली पण वरच्या साईडहून, कारण नंतर पण एक दीडच्या नंतर काहीतरी तिकडे आवाज येत होता वरती पाणी पिताना. घुबडीचा पण आवाज येतो तिकडून, घुबड ओरडते जोरात जोरात. सगळीकडे उजळलं बघा.
एवढाच पाणी आहे इथं, एवढाच पाणी उरलं या साईडला आणि वरच्या साईडला बरोबर थोडासा जास्त पाणी आहे तिकडे पलीकडं. चहा वगैरे, चहाची तलप आली सकाळ सकाळ, पण चहा वगैरे बनवायला भांडी वगैरे काय नाही आणलेत. तर आजची चहा आपली घरीच जाऊन पिऊ मस्तपैकी, कारण असं जर कॅम्पिंगला यायचं असेल ना तर काय ना काहीतरी विसरायला होतो, कारण एवढ्या वस्तू घ्यायच्या सोबत एवढा काही परफेक्ट आयडिया डोक्यात नाही राहत, मग काही ना काहीतरी विसरायलाच लागतं. एक भांडं आणलं असतं तर आपण चहा वगैरे बनवली असते मस्त. हा कसलं एकदम वातावरण वाटतंय भन्नाट एकदम सकाळचा, एक नंबर वातावरण वाटतंय सकाळचा. तर चला चाललो घरी. सकाळचे साडेसात वाजले, भरपूर टाईम पण झाला, कारण रात्री आहे ना पाहिजे तशी झोप नाही येत येत अशी कॅम्पिंग वगैरे करताना, त्याच्यामुळं जाग पण थोडी लेट येते. तर रात्री कशी माहिती आहे, जवळपास आपल्या डुकरं पण येऊन गेली, त्याच्यामुळं जास्त झोप पण नाही आली. आणि आपण मेन म्हणजे दर टायमाला ना शेकोटी वगैरे पेटवून झोपतो, तर ह्या टायमाला ना शेकोटी वगैरे अजिबात पेटवली नव्हती, त्याच्यामुळे डुकरं वगैरे जवळ आलेले. तर चला फायनली चाललो घरी मित्रांनो. कशी वाटली व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवर कोण नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. तर चला भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.